महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढला आहे. हवामान खात्याने राज्यातील अनेक भागांसाठी मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्र आणि घाटमाथ्यावरील जिल्ह्यांना या पावसाचा सर्वाधिक फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज असल्याने हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जाहीर केला आहे. याशिवाय कोकण, विदर्भ आणि मराठवाडा या भागातही जोरदार पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पावसाला पुन्हा चालना मिळाली आहे. कोकण किनारपट्टीसह घाटमाथ्यावर या कमी दाबाचा परिणाम मोठ्या प्रमाणावर जाणवतो आहे. बुधवारी सकाळपर्यंत 24 तासांमध्ये पूर्व विदर्भात जोरदार पावसाची नोंद झाली. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाच्या सरींची शक्यता वर्तवली आहे. या भागात गेल्या काही दिवसापासून रिमझिम पाऊस सुरू होता. मात्र आजपासून पावसाचा जोर वाढण्याची चिन्हे आहेत. नाशिक, जळगाव, परभणी आणि नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गेल्या काही दिवसापासून थांबलेला पाऊस पुन्हा जोर धरत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असला तरी अतिवृष्टीचा धोका कायम आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही भागात बुधवारी तब्बल 111 मिमी पावसाची नोंद झाली. तर नागपूर शहरात बुधवारी तापमान 32.8° सेल्सिअस नोंदवले गेले. पुढील आठवडाभर पावसाचा जोर कायम राहणार आहे. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस आणखी तीव्र होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांनी सावध राहणे गरजेचे असल्याचे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्रात पुढील काही दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही ठिकाणी पावसामुळे दिलासा मिळेल तर काही ठिकाणी अतिवृष्टीचा धोका कायम राहणार आहे. जर तुम्हाला हा हवामान अपडेट उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.